लोणंद शहरात धुक्याच्या धुलाईमुळे, निसर्गाच्या आविष्कारामुळे सर्वत्र रस्ते अंधारमय. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. आज सकाळ सकाळीच लोणंद शहरामध्ये धुक्याची अक्षरशः चादर पसरलेली होती. तसेच लोणंद शहर परिसर असेल, बाजारपेठ परिसर, त्यानंतर रेल्वे स्थानक तसेच बस स्थानक, लोणंद सातारा रोड, लोणंद पुणे रोडवरती अक्षरशः रस्ते अंधारून गेले होते. सकाळ सकाळी मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या लोकांना सुद्धा खूप वेगळाच अनुभव या धुक्यामुळे आला होता. तसेच लोणंद शहरामधील वाहतूकसुद्धा, रस्ते वाहतूक, सिग्नल व्यवस्थासुद्धा विस्कळीत झालेली पाहावयास मिळत होती. तुम्ही बघू शकत असाल, लोणंद शहरामध्ये धुक्याची अक्षरशः धुलाई झालेली आपणास दिसत आहे. मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. माणदेश न्यूजसाठी सहसंपादक पत्रकार दिलीप वाघमारे, माणदेश न्यूज, लोणंद. आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा व कोणत्या विषयावरती व्हिडिओ पाहायला आवडतील ते कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.